नमस्कार, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. पोहोरगाव, तालुका पंढरपूर येथे स्वाभिमानी कैलासवासी अण्णासाहेब सुखदेव पाटील यांच्या 13व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त रक्तदान शिबिर व कीर्तनकार हरी भक्त पारायण श्री अरुण महाराज जाधव पाटील गोसाळे यांचे कीर्तन व भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पंढरपूर तालुक्यातील असंख्य स्वाभिमानी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्यावर प्रेम करणारे चाहत्यांनी उपस्थित लावले. ही बातमी संकलन केले All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव यांनी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. ते कोणते संत? ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो.